2 दिवस मित्राच्या रूमवर आलास आणि 4 दिवस ठाण मांडून बसलास. धर्मशाळा वाटली का रे? हा, निघायचं करायचं आता, निघायचं, नाही तर संपूर्ण महिन्याचं रेंट द्यायचं. कुठून कुठून येतात. मित्राच्या रूममालकानं हाकलून दिल्याच्या नंतर मी तडक आलो दत्तवाडीमधल्या ग्लोबल हॉस्पिटलच्या बाजूच्या गल्लीमध्ये. या मोक्याच्या परंतु तितक्याच शांत एरियामध्ये पुरुषांसाठी एक नवीन हॉस्टेल सुरू झाले, अंगण स्टे. सिंगल बेड असल्यामुळे एकावर एक झोपायची गरज नाही आणि कपाट, गादी, बेडशीट सगळं काही त्यांच्याकडूनच. आपण फक्त आपले कपडे घेऊन जायचे. रूम मोकळ्या मोकळ्या येतात, व्हेंटिलेशन खतरनाक आहे. म्हणजे बेडहून उठून डायरेक्ट खिडकीच्या बाहेर पाहायचं का आजचं वातावरण कसं आहे. म्हणजे गर्दीच्या ठिकाणी पण निवांतपणा अनुभवायचा. आणि सुविधा सगळ्या येतात, वॉटर प्युरिफायर, वायफाय, दररोजची साफसफाई. आणि हॉस्टेल नवीन चालू झाले, त्यामुळे तुम्ही जर लवकर तिथं गेलात तर तुम्हाला पाहिजे ते बेड, मनासारखा बेड तुम्हाला सिलेक्ट करता येईल. जबरदस्त हवा मारणाऱ्या पंख्याखाली असं निवांत भिंतीला टेकून तुम्ही बसू शकता आणि मोबाईल चार्जिंगला लावून रील पाहू शकता. प्रत्येक बेडला सेपरेट चार्जिंग पॉईंट, ताणच नको. वर सोलर बसवलेले असल्यामुळे 24 तास गरम पाणी, थंडी में गर्मी का एहसास. सगळ्यात वर भलं मोठं टेरेस आहे. म्हणजे तुम्हाला जर समजा निवांत गर्लफ्रेंड सोबत असं तंगड्यावर करून गप्पा मारायच्या असतील या पोरासारख्या, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. भली मोठी पार्किंग असल्यामुळे एका टायमाला तुम्ही 15-20 गाड्या पार्क करू शकता. महिन्याचे फक्त 3000 आणि डिपॉझिट 5000. म्हणजे गरज असेल तर एकदा भेट देऊन बघायला हरकत नाही. पटलं तर घ्या, नाही तर राहिलं.